सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वळिवाच्या पावसानंतर इंद्रधनुष्याचा विलोभनीय नजारा, पलूस परिसरात अनेकांनी केला मोबाईलमध्ये कैद. पलूस तालुक्यात आज सलग दुसऱ्या दिवशी वळिवाच्या पावसाने हजेरी लावली. या वळिवाच्या पावसानंतर पूर्वेला इंद्रधनुष्याचा विलोभनीय नजारा पाहायला मिळाला. पलूस परिसरात अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये या इंद्रधनुष्याची सुंदर छबी कैद करत समाज माध्यमांवर स्टेटसला झळकवल्याचं पाहायला मिळालं. तर वांकरमळा पलूस येथे निसर्गप्रेमी संदीप नाझरे यांनी हा नजारा कॅमेऱ्यात कैद केला आहे. जाणून घेऊयात या इंद्रधनुष्याच्या काही खास गोष्टी. इंद्रधनुष्यामध्ये लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, नील आणि जांभळ्या रंगाचे विविध रंग दिसतात, जे दृश्यदृष्ट्या आकर्षक असतात आणि आनंद आणि आश्चर्याच्या भावना जागृत करतात. इंद्रधनुष्य बहुतेकदा आशा, आश्वासन आणि नूतनीकरणाचे प्रतीक असतात. विविध संस्कृती आणि पौराणिक कथांमध्ये त्यांचा वापर सौभाग्याचे प्रतीक म्हणून किंवा वेगवेगळ्या क्षेत्रांमधील, जसे की स्वर्ग आणि पृथ्वी यातील दुवा म्हणून केला गेला आहे. इंद्रधनुष्याची घटना ही प्रकाशाचे अपवर्तन, फैलाव आणि पाण्याच्या थेंबांमध्ये परावर्तन यामुळे होते. इंद्रधनुष्यामागील विज्ञान समजून घेतल्यास त्यांच्या सौंदर्याबद्दलची प्रशंसा वाढू शकते. इंद्रधनुष्य हे तुलनेने दुर्मिळ आणि क्षणभंगुर असतात, ज्यामुळे ते पाहणं विशेष आणि जादुई वाटते. त्याचा क्षणिक स्वभाव आठवणी आणि आश्चर्याची भावना निर्माण करू शकतो. पावसाळ्यानंतर इंद्रधनुष्य अनेकदा दिसतात, जे निसर्गाचे सौंदर्य आणि हवामान घटकांमधील परस्पर संवाद अधोरेखित करतात. ते आपल्याला नैसर्गिक जगाची आणि त्याच्या गुंतागुंतीची आठवण करून देतात. एकंदरीत इंद्रधनुष्य अनेक पातळ्यांवर लोकांशी संवाद साधतात, भावनिक, सौंदर्यात्मक आणि बौद्धिकदृष्ट्या, ज्यामुळे ते एक प्रिय नैसर्गिक घटना.